जेव्हा नक्षलांचा मला धमकी आली आहे, मी तर कधी धमकीला घाबरत पण नाही. माझ्या आयुष्यात खूप धमकी आल्या. दाऊद आला, छोटा शकील आला, सगळे आले येऊन गेले. दिघे साहेब असताना देखील खूप झालं, पण धर्मवीर आनंद दिघे साहेब माझ्या पाठीशी होते, त्यामुळे कधी माझ्या केसाला बाल बाका झाला नाही. मला यांनी फोन केला, तुमची नको मला. ते म्हणाले विदाऊट अप्रुव्हल मी कागदावर काही घेत नाही, पण तुम्हाला झेड प्लस पाठवतो. मी बोललो तुमची झेड प्लस तुमच्याकडे राहू द्या, माझ्याकडे जे पोलीस आहेत ते पण घेऊन जा. EknathShinde हा डरपोक नाही, हा निधड्या छातीचा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा चेला आहे. काय तुमच्या मनामध्ये होतं की नक्षलांनी एकनाथ शिंदेची हत्या करावी, त्याचा खून करावा, काट्याने काटा निघावा, असं होतं का? अशी शंका मी सांगतो, कारण मी तुमचा अडथळा नव्हतो. तुम्ही मला अडथळा का सांगत होते? कुणासाठी, कशासाठी? मला तुम्ही सांगितलं असतं, मी अगदी भोळा भाबडा मन मोकळेपणाचा माणूस आहे. मला तुम्ही सांगितलं असतं हे असं करायचं आहे, याला पुढे करायचं आहे, याला पुढे न्यायचं आहे, तर मी अगदी मन मोकळेपणाने सगळं सोडलं असतं. मी कधीही कुठलाही पद, कुठलीही सत्ता, कुठलाही मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद माझ्या आयुष्यामध्ये कधी मागितलं नाही. मी मागितलं नाही. छल कपट समोरून करायचे. अनेक वेळा मला वर्षावरून खाली मी आल्यानंतर बैठक चालू आहे, बैठक चालू आहे, सात आठ वेळा असं झालं. मी पण स्वाभिमानी आहे, अर्धा पाव तास थांबायचो, नंतर मी जायचो, नंतर मी माहिती घ्यायचो कुणाची बैठक, ते दोन तीन लोक बसलेत गप्पा मारत, मोबाईलमध्ये खेळत, ही बैठक म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक माझा छळ करत होता. माझ्या डिपार्टमेंटमध्ये हस्तक्षेप होता, आपल्या सगळ्यांना माहित आहे. मग सिडको असेल, एम एम आर डी असेल, सगळ्या असेल. तुम्हाला मी अनेक वेळा बोललो, माझ्या अधिकाऱ्यांना बोलवून घ्यायचे, बोलून घ्यायचे. मी तिकडून तिकडे गेलो की त्या अधिकाऱ्याला खुणवायचे, जा. तो अधिकारी काय करायचा, तिथून निघायचा आणि माझ्या बंगल्यावर नंदनवनला थांबायचं जाऊन. मला क्यों आया? बोले मुझे बोला मंत्री जी आए हैं, अभी आप जाओ, बाद में बुलाएंगे. कशाला? अरे मी दोन तीन वेळा चार वेळा बघितल्यानंतर स्वतः सांगितलं, तुम्हाला काय पाहिजे ते मला सांगा. एकनाथ शिंदेला अजून तुम्ही ओळखलं नाही का एवढे वर्ष? तुम्हाला जे पाहिजे ते देईन, माझ मी देणारा आहे, घेणारा नाही. कशासाठी अशा प्रकारची घाणेरडी? आणि त्या काळामध्ये माझ्या घरावर आंदोलन करणार, हल्ला करणार म्हणून बैठक झाली. बैठकीमध्ये इथे बसलेले काही लोक असू शकतात. कोण जाणार पुढे, कोण जाणार? आणि माझ्याकडे येणं काय येरागावण्याचं काम नाही. माझ्याकडे मधमाशांचं पोहळ आहे, मधमाशांचं पोहळ कार्यकर्त्यांना मोहळ आहे. ती मधमाशी कोणाला कुठं चावेल ते कळणारही नाही.
त्याला हिंमत लागते. आलेले, मी तेव्हा बोललो होतो, आलेले पायाने जाताना अँब्युलन्स मध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. असे माझे कार्यकर्ते आहेत. जाऊ द्या.